नमस्कार, मी अनुज ठाकरे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत आपल्या घरेलू कामगारांसाठी विविध योजना राबवल्या जातात, ज्यामुळे घरेलू कामगारांना समाधानी, आनंदी आयुष्य जगण्यासाठी मदत होते. 55 वर्ष पूर्ण झालेल्या घरेलू कामगारांना सन्मान धन योजनेअंतर्गत 10,000 रुपये संसार उपयोगी 30 भांड्यांचा संच सुद्धा देण्यात येतो. तसेच महिला घरेलू कामगारांसाठी पहिल्या दोन प्रसूतीकरिता रुपये 5,000 रुपये अर्थसहाय्य दिले जातं. नोंदीत घरेलू कामगारांचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीच्या खर्चासाठी कायदेशीर वारसाला रुपये 2,000 रुपये अर्थसहाय्य देण्यात येते. कष्टाचे जीवन जगत असताना आनंदाचे क्षण फुलावे यासाठी महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ मदतीचा हात आपल्यासाठी घेऊन आलाय. अडचणीच्या प्रसंगी महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ आपल्या सोबती. अधिक माहितीसाठी संपर्क करा www.msssb.in. Maharashtra घरेलू कामगार कल्याण मंडळ.